नमस्कार मित्र हो, स्वागत करतो पुन्हा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र हो, कपाशी या पिकाला पहिली फवारणी कोणत्या प्रकारची केली पाहिजे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कपाशीला पहिली फवारणी कधी केली पाहिजे? कपाशीवर कोणत्याही प्रकारचा रोग जर आला नसेल, पिवळी दिसत नसेल किंवा त्याचे पानं वाढलेले किंवा एका ठिकाणी जमा झालेले दिसून येत नसेल, तर अशा प्रकारचे जर कारण तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारची फवारणी करण्याची गरज नाही, परंतु योग्य वेळेला पहिली फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. मित्र हो, जर तुमच्या कपाशीमध्ये आतापासूनच तुडतुडा, मावा अशा प्रकारचे किडे जर तुमच्या कपाशीवर दिसत असेल तर तुम्ही यासाठी एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक वापरणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही प्रोन्टो या नावाचं कीटकनाशक या फवारणीमध्ये वापरू शकता. चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट एक कीटकनाशक आहे मित्रमंडळी प्रोन्टो. या कीटकनाशकचा वापर एका पंपाला 5 ते 7 ग्रॅम वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरण्याची गरज नाही, कारण मित्र हो, कपाशी खूप लहान आहे. 30 दिवसाच्या आत, 15 ते 30 दिवसाची जर तुमची कपाशी असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त प्रमाण वापरू नये आणि याचा रिझल्ट 100% पाहायला मिळते मित्र हो. आणि त्याचसोबत एक चांगल्या प्रकारचं टॉनिक सुद्धा मारणं महत्त्वाचं आहे. तर टॉनिक तुम्ही ऑक्सिजन वापरू शकता, हरितरस वापरू शकता किंवा त्याचसोबत मोनोशिल सुद्धा तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. ज्या टॉनिकमध्ये fulvic acid, amino acid, zinc, potassium अशा प्रकारचं कोणतंही टॉनिक तुम्ही वापरू शकता. आणि त्याचसोबत 19-19 हे खत तुम्ही 100% वापरा, याची फवारणी नक्की करा मित्र हो. एक चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट टॉनिक आणि त्याचसोबत 19-19-19 हे खत तुम्ही वापरू शकता. हे दोन्ही मिश्रण करून आणि त्यासोबत मावा तुडतुडे याचं कीटकनाशक प्रोन्टो हे तिन्ही मिक्स करून तुम्ही चांगल्या प्रकारची फवारणी करू शकता आणि याचा रिझल्ट तुम्हाला 100% पाहायला मिळणार आहे. जर तुमच्या कपाशीवर मावा तुडतुडे असेल तर ते नाहीसे होणार आहे आणि त्याचसोबत तुमच्या कपाशीवर त्या कपाशीचे पानं पिवळे पडलेले असेल किंवा काट्याने साईडने जळलेले तुम्हाला दिसून येत असेल तर या प्रकारचे रोग पूर्णपणे 19-19-19 या खतामुळे ते सुद्धा राहणार नाही. आणि एक चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट टॉनिक तुम्ही त्यासोबत फवारणी करा, त्याचाही चांगल्या प्रकारे लाभ तुम्हाला पाहायला मिळणार आहे.